विजय, माझा विजय बऱ्याच गोष्टी मला सांगून गेलेला आहे की आत्मचिंतन करण्याची खूप गरज आहे, की आपण काम करत राहतो परंतु नुसत्या कामावर इलेक्शन होत नाही आणि थोडं जागृतपणे आणि वेगळ्या पद्धतीची व्यूहरचना आखणं खूप गरजेचं आहे. मी सरळ मार्गी जात होतो, त्यामुळे मला असं वाटलं होतं की मी जे केलेली कामं आहेत त्या भरवशावर चिपळूण तालुका मला भरभरून देईल, परंतु देवरुख तालुक्यातल्या माझ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली ती आज मला मदतीला आली. त्यामुळे ह्या विजय निश्चितपणे, विजय हा शेवटी विजय असतो, त्याबद्दल काय प्रश्न नाही, म्हणजे मी तर आनंदी आहेच, परंतु ज्या पद्धतीने मी चिपळूणमध्ये पण जेवढं काम केलं होतं तेवढा अपेक्षित मला लीड जरी मिळाला नसला, म्हणजे यामध्ये कोणालाही दोष मी देणार नाही, कारण माझ्या सावर्ड्यामध्ये पण मला जेवढा अपेक्षित ज्या लोकांसाठी मी दिवस रात्र मेहनत घेतली होती, किंबहुना विकासासाठी जे जे केलं होतं तिथंही मला लीड जरी मिळाला असला तरी जो अपेक्षित लीड होता तो मला मिळू शकलेला नाही. याची थोडीशी खंत जरी असली तरी देवरुख तालुक्याने ती भरून काढली. त्यामुळे देवरुखच्या तमाम महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देत असताना चिपळूणच्याही महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. काही फॅक्टर होते, काही माझ्याबद्दल विषारी प्रचार करण्यात आले होते, काही गोष्टी वेगवेगळ्या इलेक्शनमध्ये काय वापरलं काय नाही ह्याच्यात मी जात नाही, कारण ते एक निवडणुकीचा भाग झाला. त्यामुळे कोणी काय केलं किंवा म्हणून काय माझं हे झालं असंही मी कधी म्हणणार नाही, परंतु हा निकाल मला आत्मचिंतन करायला भाग पाडेल आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम येत्या 5 वर्षात मी निश्चितपणे करीन आणि चांगलं यश आपल्याला मिळालं, कारण ही परिस्थिती खूप कठीण होती. मंत्री 1000-1500 निवडून आलेत काही काय हेही आपण बघता, आणि अशा वेळी विजय हा शेवटी.